दोन बायकांचा लाडका. साजन भाऊ, साजन भाऊवर तर प्रेम आहे सगळ्यांचं, पण आकाश शिंदे बरोबर तेवढंच आहे, आहे का नाही? इथं फक्त साजन बेंद्रे आणि आकाश शिंदे चालतो. सकाळीच नाथ बाबांचा कार्यक्रम होता, तुषार भाऊ वेखंडे यांचं सकाळीच कार्यक्रम झालाय नाथांच्या गीतांचा. आता पुन्हा एकदा जाऊन भाऊनी जागरणासाठी उभं राहिलं. आणि ओंकार भाऊचे फरमाईश आहे की मल्हारी दोन बायकाचा लाडका झाला पाहिजे आणि ते स्वतः याच्यावर नृत्य करणार आहे. काळू भाऊ, एकदा काळू भाऊ शिंदे जोरदार टाळ्या होत्या. टाळ्या वाजल्याशिवाय ते काय वाजवत आहे? एकदा जोरदार टाळ्या होत्या. हा, खाली बसून वाजवलं तर उभं राहून वाजवा. महाराष्ट्र शाहीर या चित्रपटामध्ये त्यांनी गोंधळ, महाराष्ट्र शाहीमध्ये जो गोंधळ आहे त्यामध्ये काळूभाऊ शिंदे यांनी स्वतः रेकॉर्डिंग वाजवलेलं आहे. अजय अतुल यांच्याकडे एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि आमचं भाग्य आहे ते आमच्या गाण्याला साथ देत आहे. अहो स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, अन सावळी सावळी धनगराची बानू माझी. अहो स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, अन सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी, आणि त्या म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, त्या म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा. कसा मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा
लाडका, बानूबाईचा लाडका. अरे स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी, स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी. त्या म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका मल्हारी, म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी. बघा, देवाला प्रसन्न करण्यासाठी म्हाळसाबाई काय करते? म्हाळसा राणी ठेवते राजशाही थाट, पंच पक्वानात जेवणाला ताट.
पंच पक्वानात जीवनाला ताट, पंच पक्वानात जीवनाला ताट.
आल्या गडाला बानू पाजाचे भाट, बानू संग जेवण
बानू संग जेवून भरत, बानू संग जेवून भरत.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, आणि पुसली देवला बानू काजा अंतरी. मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, आणि पुसली देवला बानू काजा अंतरी. या प्रेमा भंडाऱ्याचा कसा झाला भडका, प्रेमा भंडाऱ्याचा कसा झाला भडका. मल्हारी बानूबाईचा लाडका, मल्हारी बानूबाईचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका,
मल्हारी. आणि या दोन बायकाच्या गाण्यासाठी कधी बक्षीस येत नाही. पण सागर भाऊची डेअरिंग बघा, यांच्याकडे बक्षीस आलं, एकदा जोरदार टाळ्या होत्या. आता 50 आले, नंतर 500 येते. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. म्हाळसा बाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसा बाईचा लाडका, बानूबाईचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका.
बघा, साजन भाई एक तर लवकर कोणाला पैसे देत नाही. हा, खिसे एखाद्याने जर भरून आला त्याला मोकळा घेऊन सोडत नाही. पण आज त्यांनी मला बक्षीस दिले तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि साजन भाऊ आणि मिनी खूप आमचे जुनं रिलेशन आहे की ज्यावेळेस आकाश शिंदे कुठे नव्हता तेव्हा आम्ही दोघं सोबत होतो. म्हणजे त्यांचेही दिवस वाईट होते आणि माझे होते. आम्ही आमच्या दोघांची लाईफ स्ट्रगल होती. आम्ही दोघं कुठली गाडी ती
बॉक्सर.
हा, त्या गाडीवर 300 रुपयाचा पेट्रोल टाकून चॅलेंज लावून इचलकरंजीला गेलो होतो.
हा.
आणि अशी एक वेळ होती त्यावेळेस की अक्षरशः आम्ही दुधाच्या ट्रॅक्टरला बी हात देऊन आम्ही गावी असा प्रवास आम्ही केला. हे स्ट्रगल आहे. आणि पण आज नाथ बाबा येडामाई मल्हारच्या कृपेने आज आमचं सगळ्यांचं चांगलं आहे.
आणि खरंच
जोरदार टाळ्या होत्या.
आकाशाबद्दल मला हे पण खरंच भारी वाटतंय की त्या दिवसाची आठवण आज त्यानं करून दिली. आणि इमानदारीने सांगतोय की माझ्यासाठी छाती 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 म्हणजे भरून येण्यासारखी मला गोष्ट आहे. आणि माझं खरंच त्याच्यावरती भरपूर प्रेम आहे. मला वाटतं त्यानं गाडी घेतल्यानंतर पण सगळ्यात पहिला स्टेटस माझा होता त्याचा. आणि जुनं रिलेशन म्हणल्यानंतर तुम्हाला कळणार नाही, जेव्हा ह्याला काहीच कळत नव्हतं तेव्हा मी कळत होतो, तेव्हापासूनच आमचं नातं आहे. दोघ जण एकत्र राहिलोय आम्ही.
हा, ते म्हणजे काय दादा, जरा स्टिंग द्या. फक्त स्कॉड द्या. हा, फक्त मी एवढ्याच लाईन वर ते साजन बेंद्रेला शोधत होतो, फक्त एवढीच लाईन होती. जो बाळा जो जो रे जो, आ, आ. फक्त एवढीच हरकत आवडली होती. म्हणलं हे नेमकं गायलंय कोणी?
कासेवाडीमध्ये विशाल सोनवणे, सुशील विशाल सोनवण्याच्या लेकराचं बारसं होतं. त्या वारशामध्ये मी पाळणा खात होतो आणि ह्यो तिथं पाहुणा म्हणून आला होता, आतमध्ये बसला होता. अग दुसऱ्या दिवशी दुसरीचा रंग पिंग्या पाताच्या घेऊन संग. आणि तवा तवा घुंगऱ्याचा जन्म दी झाला हो दंग, घुंगऱ्याचा जन्म दी झाला या दंग.
मग ही हरकत एवढीच फक्त मनाला भावली. त्या.